सोने चांदीच्या बाबतीत एक सगळ्यात मोठ्या आनंदाची बातमी आली आहे. गगनाला भिडलेले सोन्याचे दर नियंत्रणात आणण्यासाठी सरकारने एक विशेष मोठा निर्णय घेतला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून सोन्याच्या बाजारात आज विक्रमी घसरण झाली आहे. मागील सात ते आठ दिवसापासून सोन्यामध्ये फारसा बदल होत नव्हता, पण आज प्रचंड उतरती कळा लागलेली आहे. आज आठव्या दिवशी सोन्यामध्ये सर्वाधिक घसरणीची नोंद झाली आहे. मग हा जो ब्रेक लागला आहे हा कशासाठी लागला आहे? आजचे सोन्याचे ताजे भाव नेमकं किती रुपये झाले आहेत? सामान्य माणसाला परडेल इतका सोन्याचा भाव आज आहे का? ही घसरण पाच वर्षातली सर्वात मोठी आहे असं म्हटलं जाते. यात काही तथ्य आहे का? तुम्ही आता लगेच खरेदी करायला पाहिजे की थांबायला पाहिजे? ही खरेदीसाठी अनुकूल वेळ आहे का? पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या बाबतीतील तीन महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत की ज्यामुळे तुम्ही आज सोनं खरेदी करायचं की थांबायचं हे तुम्हाला लगेच समजणार आहे. भविष्यात सोनं खरेदी करण्याविषयी काही टिप्स सांगणार आहे, कारण की लग्नसराईच्या सोन्याबाबत सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. यांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचंय त्यांच्यासाठी सरकारचा हा निर्णय आहे, तो बाहेरच्या व्हिडिओ बंद करू नका. पंधरा ते वीस दिवसांमध्ये सोन्याच्या बाबतीत कसा उतार चढाव राहणार आहे याचं अचूक विश्लेषण देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या घसरणीचा फायदा कसा घ्यायचा ते तुम्ही लक्षपूर्वक या व्हिडिओमध्ये पाहू शकता. सोन्याच्या किमतीत मोठी घसरण झाली. आंतरराष्ट्रीय स्तरावर होणारी घसरण आणि डॉलरच्या मजबूतीकरणामुळे भारतात सोन्याचे दर घसरले. सर्वात मोठी घसरण झालेली असून पाच वर्षातली ही सर्वात मोठी घसरण आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. मागील आठवड्यात जास्त दराने ऐतिहासिक उच्चांक गाठला, तो उच्चांक आता घसरलेला असून आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये आलेल्या सुस्तीचा हा परिणाम आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा, सध्या सोन्याच्या भावात जे बदल होत आहेत ते आजचे नाहीत. तुम्ही आत्ता सोनं खरेदी करायचं की थांबायचं हे समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासात डोकावे लागेल. एकोणीसशे ब्याऐंशीचा काळ असाच आलेला होता. एकोणीसशे ब्याऐंशीच्या काळामध्ये सोन्याचे भाव असेच वाढले होते आणि अगदी टोकाला पोहोचले होते. पण हे फक्त दोन महिने चाललं आणि परत एकदा सोन्याचे भाव सरसकट जमिनीवर येऊन आपटले. आजही तसंच होत आहे. सध्या वाढत्या तणावामुळे सोनं सेफ हँड म्हणून विकत घेतलं जाते, पण यासोबतच काही मुठभर लोक सोन्याला वाढ होत आहेत, म्हणजे विकत घेऊन आणि नंतर विकून प्रॉफिट कमवत आहेत. सोन्याच्या दरामध्ये होणाऱ्या घसरणीबरोबरच चांदीच्या दरातही मोठी घसरण झालेली आहे. चांदीच्या दरांमध्ये अनेक टक्क्यांनी घसरण झाली. चांदी स्वस्त झाली आहे, त्यामुळे नागरिकांसाठी आणखीन एक आनंदाची बातमी आली आहे. दिवाळीच्या काळामध्ये सर्वसामान्यांच्या हाताबाहेर गेलेल्या सोन्या चांदीचे दर आता स्वस्त झाले असून हजारो रुपयांची बचत नागरिकांची होणार आहे. चांदीचा दर एक लाख नव्वद हजार रुपयांपर्यंत टेकलेला होता. तीच चांदी आज जवळपास एक लाख पंचावन्न हजार रुपयांवर आलेली आहे, म्हणजे तब्बल पस्तीस हजार रुपयांची घसरण. चांदी एवढ्या मोठ्या प्रमाणावर फक्त तीन दिवसात उतरली आहे. तुम्हाला काय वाटते, या घसरणीमुळे तुमच्या कुटुंबाची किती बचत होणार आहे? सरकारने घेतलेला हा निर्णय योग्य आहे का? पुढे नक्की काय होणार? आजचे सोन्याचे भाव काय आहेत आणि पुढे किती राहणार? अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आपण वळतोय. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये आलेल्या सुस्तीचा परिणाम आणि देशांतर्गत बाजारपेठांवर होणारा परिणाम यामुळे सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाली. मागील दोन दिवसांपूर्वी सोन्याचा दर आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये तीन टक्क्यांनी घसरले होते, परंतु आज सोन्याचा दर आणखी सहा टक्क्यांनी घसरले. त्यामुळे पाच वर्षातली सर्वात मोठी घसरण असं देखील नोंदवण्यात आले. नरकचतुर्दशीला सोनं एक लाख एकतीस हजार रुपये तोळा दराने विकलं गेलं, परंतु आता नागरिकांच्या खिशाला परवडणारा दर जाहीर करण्यात आला. सर्वसामान्य लोक देखील सोनं खरेदी करणार आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये झालेल्या या बदलांमुळे हजारो रुपयांची म्हणजेच पाच वर्षातली सर्वात मोठी घसरण झाली आहे. या घसरणीचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला कोणतं कॅरेट अठरा टक्के, बावीस टक्के, चोवीस टक्के सोनं खरेदी करायचं आहे.
सोन्याने ऐतिहासिक उच्चांक गाठला होता. दिवाळीमध्ये नागरिकांना मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करायचं होतं, परंतु दर वाढल्यामुळे सर्वसामान्यांची कोंडी झाली. त्याचबरोबर दिवाळीनंतरही लोकांनी सोनं खरेदी करायची वाट बघितली आणि दिवाळसात सोनं खाली खाली येत होता, पण पुन्हा सोनं वर जायला सुरुवात झाली होती. आणि म्हणूनच याचं कारण काय? हे कारण होते मोठे व्यापारी. त्यांनी कोट्यावधी रुपयांच्या सोन्याची खरेदी केलेली आहे. यामध्ये मुंबईचा सर्वात मोठा वाटा होता. मोठमोठ्या व्यापाऱ्यांनी सोनं खरेदी केलं होतं, परंतु सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं अवघड झालं होतं. आता हे दर घसरले असून सर्वसामान्यांना देखील सोनं खरेदी करणं सोपं होणार आहे. नरक चतुर्दशीला वाढलेला सोन्याचा दर एक लाख एकतीस हजार रुपये तोळा होता, परंतु आता नागरिकांच्या खिशाला परवडणारा दर जाहीर करण्यात आला. येणाऱ्या काळात सोन्याचा नेमका काय भाव असणार आहे? सोने आणि चांदीच्या भावामध्ये आज चांगलीच मोठी तफावत निर्माण झाली आहे. ज्या लोकांनी एक लाख नव्वद हजार रुपयांवर आता चांदी विकत घेतली असेल त्यांना आजचा बाजारभाव एक लाख पंचावन्न हजार रुपयांवर आहे. मागच्या महिन्यातच चांदी अठ्ठ्याण्णव हजार रुपये किलो होती. म्हणजे या मार्केटमध्ये काही लोक मोठ्या अमाऊंटवर विकत घेऊन स्वतः फसवणूक करून तर नाही घेतली ना? सोन्याच्या भावामध्ये सात दिवसानंतर कशा पद्धतीने ब्रेक लागला आहे समजून घेणं महत्त्वाचं आहे. दोन्ही प्रकारच्या गोष्टीमुळे सोन्याचे रेट वाढत आहेत. मग आजची ताजे सोन्याचे भाव काय आहेत? अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे ताजे दर काय आहे? बेलगाम घोड्यासारखे वाढणारं सोनं आता स्थिर झालंय का? तुम्ही आता सोनं विकत घ्यायचं का की आणखी पंधरा ते वीस दिवस थांबायचं?
दिवाळीनंतर सोन्याचे दर हळूहळू कमी व्हायला सुरुवात झाली. दिवाळीनंतर चार दिवसातच सोनं हे एक लाख तेवीस हजार रुपये तोळा झालं, तर चांदी एक लाख त्रेपन्न हजार रुपये किलोपर्यंत घसरली. परत पुन्हा एकदा गेल्या काही दिवसांमध्ये उच्चांक गाठलेले हे सोन्याचे दर आता चार ते पाच दिवसात हजारो रुपयांनी घसरायला सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जळगावच्या सराफा बाजारामध्ये देखील सोने चांदीच्या दरांमध्ये मोठा चढाव उतार दिसून आलाय. त्याचबरोबर मुंबई आणि पुण्यामध्ये देखील सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे सरकारने या संदर्भात सगळ्यात मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे सोन्या चांदीच्या दरात मोठी उलाढाल चालू झाली आहे आणि अखेर सोने चांदीचे दर हजारो रुपयांनी स्वस्त झालेत. नागरिकांची बचत मोठ्या प्रमाणात होणार आहे. पण आजचे ताजे दर नेमके काय आहेत, जेणेकरून तुम्हाला खरेदीचा निर्णय घेता येईल ते पाहूया. आता ताजे भाव पाहण्याआधी आपण वीस सेकंदात ही एकदा जाणून घेऊ की हे भाव का नेमकं वाढले होते, भाव वाढण्याचं कारण काय होतं. कारण की ते जर समजलं तर भाव कधी वाढणार आहे आणि कधी कमी होणार आहे याचा अंदाज तुम्हाला एका क्षणात येणार आहे. कोणालाच विचारायची गरज पडणार नाही, पण तुम्ही सोने चांदीचे एक्सपर्ट होऊन जाल. तसं बघितलं तर सोन्याचे दर हे कधीही वाढू शकतात. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये जसे बदल होतील तसे सोन्याच्या दरांमध्ये उलाढाल होत असते. यामागचं मुख्य कारण आहे पुरवठा आणि मागणी. जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सोन्याची मागणी वाढते आणि पुरवठा कमी होतो तेव्हा दर वाढतात. याउलट डॉलरचे मजबूतीकरण किंवा इतर सुरक्षित चलनांमध्ये गुंतवणूक वाढल्यास सोन्याची मागणी कमी होते आणि दर घसरतात. आज जी घसरण झाली आहे त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरील याच बदलांमुळे दुप्पट घट झाली आहे. सोनं स्वस्त झालंय, पण हा सोन्याचा फुगा कधी फुटणार आणि दर आणखी खाली येणार का? बघा मित्रांनो, आजकाल सोन्याचे रेट वाढायला आणखी एक फॅक्टर कारणीभूत ठरतो, तो म्हणजे सोन्याचा फुगा किंवा सोन्याचा बुडबुडा.
काही लोक म्हणजे मुठभर मोठे व्यापारी सोन्याचे दर वाढवण्याचं काम करतात. त्यांचा अंदाज कसा असतो? समजा वीस पंचवीस हजारांनी सोनं वाढायचं म्हणजे ते विकत घ्यायचं आणि वाढल्यानंतर मात्र विकायचं, म्हणजे त्यांचं प्रॉफिट बुक करायचं. ते करोडो किलो सोनं विकत घेतात आणि मग आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी तिथे भाव पोचल्या विकत घेतलं की ते प्रॉफिट बुक करून निघून जातात. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये असाच एक मोठा फुगा तयार झालेला होता, जो फक्त दोन महिने टिकला. सोन्यामध्ये झालेली ही घसरण नागरिकांसाठी मोठी गुंतवणूक करण्याची संधी आहे की नाही? आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये झालेल्या मोठ्या उलथापालथांमुळे सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं सोपं झालंय. महाराष्ट्रातील सराफ बाजारांमध्ये नागरिकांची गर्दी होतीये. सोन्याचे दर हे सर्वसामान्यांना खरेदी करण्याइतके झालेत. त्यामुळे जेव्हा सोन्याचे दर कमी झाले आहेत तेव्हा नागरिकांनी सोनं खरेदी करावे अशा सूचना तज्ज्ञांकडून दिल्या जात आहेत. ही घसरण नागरिकांच्या चेहऱ्यावरती आनंद घेऊन आलीच आहे, परंतु यामुळे नागरिकांचा मोठा फायदा देखील होणार आहे. लक्षात ठेवा, दर कधीही वाढू शकतात. अखेर सोन्याचे दर हजारो रुपयांनी घसरले असून मोठी बचत नागरिकांची आता होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या घसरणीमुळे तुमच्या कुटुंबाची किती बचत होणार आहे? सरकारनं घेतलेला हा निर्णय योग्य आहे का? पुढे नक्की काय होणार? आजचे सोन्याभाव काय आहेत आणि पुढे किती राहणार? अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आपण वळतो आहे. आजचे सोन्या चांदीचे दर खालीलप्रमाणे आहेत. अठरा कॅरेट सोन्याचा दर नऊ हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये प्रति ग्रॅम आहे. बावीस कॅरेट सोन्याचा दर अकरा हजार सहाशे दहा रुपये प्रति ग्रॅम आहे. चोवीस कॅरेट सोन्याचा दर बारा हजार आठशे रुपये प्रति ग्रॅम आहे आणि चांदीचा दर एकशे बासष्ट पूर्णांक पाच रुपये प्रति ग्रॅम आहे. आता सध्याचा दर पाहता तुम्ही नेमकं काय करायचं? तर पहा, सध्याच्या आंतरराष्ट्रीय परिस्थिती, सरकारची धोरणं, अंतर्गत परिस्थिती पाहता सोन्याच्या दरांमध्ये एक थोडीशी घसरण पाहायला मिळालेली आहे. पण जर तुम्हाला थोडी मोठी बचत करायची असेल तर तुम्हाला बॉटम प्राइस म्हणजे याचा जो तळाची किंमत आहे ती पकडावी लागेल. त्यासाठी तुम्हाला कदाचित थोडे थांबावं लागू शकतं, मार्केट स्थिर होईपर्यंत थोडं थांबावं लागू शकतं. त्याचबरोबर ज्यांना लग्नसखाईसाठी सोनं करायचं आहे, खरेदी करायचं आहे, लग्नासाठी सोनं खरेदी करायचं आहे, त्यांनी टप्प्याटप्प्याने सोनं खरेदी करणं कधीही उत्तम राहील. जी लवकरात लवकर थोड्या थोड्या प्रमाणात त्यांनी सोनं खरेदी केलं तर ते नक्कीच फायद्याचं ठरतील. कारण की हळूहळू याच्यामध्ये सोनं जर तुम्ही भाव बघत गेले तर तुम्हाला ॲव्हरेजिंग होईल. म्हणजे आज एका भावात घेतलं, उद्या एका भावात, शेवटी सगळ्या भावांची बेरीज करून त्याला भागिले कोण किती भावात घेतली तिथे प्रकरण होणार आहे आणि ॲव्हरेजिंगचा फायदा तुम्हाला होणार आहे. तर तुम्ही नेमकं काय करणार आहात कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.